चला तर आज बनवूया तुळशीच्या पानांचा सुंदर असा हार. तर तुळशीच्या पानांचा हार बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी तुळशीच्या झाडावरून ताजी टवटवीत तुळशीची पानं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस कशी करायची ती पाहूया. इथे मी सर्व पानं व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि पानं कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपण सुरुवात करूया तुळशीच्या पानांचा हार बनवण्यासाठी. इथे मी पांढरा दोरा जो आहे तो वापरणार आहे तुळशीच्या पानांचा हार बनवण्यासाठी. इथे दोऱ्याचं एक टोक जे आहे ते अशा पद्धतीने आपल्या पहिल्या बोटाला गुंडाळून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला हार बनवायचा आहे तेवढा दोरा आपल्याला इथे गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर दोऱ्याचं दुसरं टोक आपलं मधलं बोट आणि अंगठा याच्यामध्ये घट्ट पकडून ठेवायचा. त्यानंतर आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहेत. दोन्ही पानं विरुद्ध दिशेला राहतील अशा पद्धतीने आपल्या मधलं बोट आणि अंगठ्याच्या मध्ये म्हणजे जो दोरा ठेवला आहे त्याच्यावरती व्यवस्थित पानं ठेवून द्यायची. त्यानंतर गाठ मारायला जेवढा दोरा हवा असेल तेवढा कट करून घ्यायचा. पानावरून वरच्या साईडला अशा पद्धतीने ठेवायचा आणि गाठ मारून घ्यायची आहे. हीच प्रोसेस सेम आपल्याला रिपीट करून घ्यायची. सर्वात आधी विरुद्ध दिशेला दोन पानं ठेवून घ्यायची. त्यानंतर दोरा जो आहे तो वरच्या बाजूला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने पानं जी आहेत ती ठेवून घेत आहे. विरुद्ध दिशेला पानं ठेवून घेतली. त्यानंतर दोरा वरच्या साईडला काढला आणि वरच्या साईडने आतल्या साईडला घेऊन इथे गाठ मारून घेतलेली आहे. ही प्रोसेस जी आहे ती आपल्याला इथे रिपीट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवी असेल तर इथे तुम्ही फुलं देखील याच्यामध्ये एक एक घालू शकता, पण माझ्याकडे फुलं अवेलेबल नव्हती म्हणून मी सिंपलच असे तुळशीपत्रांचा हार करायचं ठरवलं. आपला जेवढा जेवढा हार इथे कंप्लीट होईल तेवढाच एक एक फेरा आपल्या बोटांचा आपल्याला इथे सोडत राहायचा आहे. म्हणजे जेवढा धागा आपल्याला लागेल तेवढा एक फेरा सोडायचा आणि त्यानंतर ही प्रोसेस जी आहे ती करत राहायची आहे.
आषाढी एकादशी स्पेशल तुळशीच्या पानांचा हार इथे आपला रेडी झालेला आहे. तर हा हार तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. या चॅनलवरती असे अनेक व्हिडिओ येतील, जर ते तुम्हाला पाहायचे असतील तर ह्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.